आमची सरिता आती सुद्धा भेटली बघा इथं. मामा.
केले त्याच्यावर पहिले दाणे झाले.
हा.
नवं के नव्याला भाकरीला तरी
वा. दाणे देल बोलते. मंडळी नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी बरेच दिवसानं बायको सोबत येते आणि चाललोय devrukhला. रविवारचा जो आठवडा बाजार असतो ना, त्या रविवारच्या आठवडा बाजारामध्ये devrukhला चाललोय. तर चला माझ्यासोबत राहा. व्हिडिओ करतोय आठवडा बाजाराचा का तर बरेच दिवसानं रिया येते बाजारात आणि जास्त काय खरेदी करायचं नाही, पण आपलं चला म्हटलं थोडंसं जाऊन येऊया रविवारच्या बाजारात. बरेच दिवस 2 रविवारचा बाजार मी गेलो नाही, त्यामुळे ही रिया बोलली चला आज जाऊया आणि तीच येते सोबत सोबत जाऊया. चला आठवडा बाजार बघूया devrukhचा आज. हां? म्हणजे? ते गाणं माहिती आहे, ढगावर ढग कसं धनी चालला पुढं चालली त्याच्या माग माग. श्री स्वामी समर्थ. बस पण येते पाठीमागून. चला मंडळी, market पोचलोय, जाऊया marketमध्ये, आठवडा बाजारात जाऊया. चला चल रिया जाऊया. कांदे बटाटेवाले पण आहेत. रिया रिया ही बघ. होय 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 होय. आमची सरिता आती सुद्धा भेटली बघा इथं. मामा बरे आहेत ना? हा कुठे आहे?
कोयती तिथे घेतलेली झाले कोयते देवर नेला नाही गोताडाकडे ना, एक कोयती मोडली एकच आहे.
हा हा हा.
अरे तीच आता म्हणे होती, तिने आम्हाला सांगितलं.
चला मंडळी बरेचसे आपल्याला आते पण मिळाले devrukhला फिरता फिरता, पप्पू पण मिळाले. आता पप्पूची बहीण हा. चला बाजार फिरूया आता.
मला केले त्याच्यावर पहिले दाणे झाले नवं के नव्याला भाकरीला तरी
हा वा, दाणे देल बोलते भाभी. हा बरं आहेत दाणे. हा चालेल.
तिकडे दोन बलीला लावला होता नाचला.
हा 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 हा.
ते झोडायचं आहे, झोडलाही नाही.
चला दाणे तर मिळतील थोडेफार पाहिजेत.
भाकरीला तरी पीठ तरी देईन.
हे साहेबा चल, काय घेतलंस श्रेया? काय काय घेतलंस?
टॅमॅटो.
हा चल. खोबरं बघते वाटतं रिया. काय खोबरं कसं आहे?
300 रुपये किलो.
मग चांगलं आहे, बरं आहे. काल मला महाग भेटलं.
काल महाग भेटलं.
हो.
आज बाजार अगदी आज मस्त चांगला भरलेला दिसतोय.
40 रुपये.
40 रुपये. असोय सुजित वाट बघतोय खाली. सुजित गेलाय आता खाली.
वाटे बिटे आहेत.
कसं आहे टॅमॅटो? 40च आहेत ते.
काय?
चला, बराचसा बाजार भरलाय म्हणजे इथं पुढे जात नाही, इथून परत माघारी जाऊया आणि थोडं थोडं आता घेत जाऊया थोडं थोडं. बघ रे कुठे काय काय कसं काय ते आता.
हो, मस्त आहे ना.
ओ मेथी कशी आहे?
मेथी 30. मेथी बघायचं आहे, दोन पेट्याची एक पिंडी आहे.
30 रुपये. कोथिंबीर?
कोथमीर 30.
कोथिंबीर 30, मेथी 30.
30 रुपये.
कोथिंबीर चांगली आहे का? मस्त. मेथी बघ आता कशी आहे.
ती पण 30 आहे दादा. फक्त शेपू तेवढा 20 आहे.
30 30 रुपये.
30-30 रुपये जुडी आहे सगळी.
आज भाज्या पण छान आल्यात.
ओलसर नाही ना आतमध्ये बघ.
नाही नाही नाही, मला सुकी पाहिजे का? ठीक आहे, एकदम सुकी.
कशी मेथी आहे?
एक घेऊया.
बोला की.
हा
मेथी 30 आहे.
30.
ही कशी मोठी आहे, मला वाटलं बारकी आहे.
ते हे कसे आहे ते पुदिन्याची पानं?
पुदिना 10 रुपये. बरोबर, 100ला आहे.
कोथमीर कशी हो? हे कसे वाटेला? एवढूच 20 रुपये. किती लहान वाटे ठेवले हे.
नको वांगी, अजिबात नको.
नको ना.
पण आधी
काका एक वांगे.
ओके, 5 वाटे झाले सगळे. 5 वाटे 20 रुपयाप्रमाणे 100 रुपये झाले.
दिला पैसे?
हां दिले, 100 रुपये दिले.
ए बाई,
पाडलं. हो, फरसबी कसे आहे?
ठीक आहे ना मग.
एक वाटा घेऊ का 20 रुपयाचा?
वाटा द्या मला पाहिजे.
कुठला आबा? हा हे घेऊ दादा, एक वाटा घेतोय हा फरसबीचा.
हा.
दादा एक फरसबी घेतले आणि एक गेवडा द्या.
एक वाटा द्या.
एक बघ, हा मी घेतला एक. हे बघा, हे 2 वाटे मी घेतले.
पाव किलो.
कारले पाव किलो 20. दोडका लहान वाटतोय का? बारीक वाटतोय, लगेच शिजवायला लागेल.
बारीक आहे.
काढ तू काढ, मी टाकतो टाकतो.
अहो, मिरची पाव आणि घेऊ दे पाव. तो द्या, कोबी एक द्या.
अर्धा करायचे आहेत ना, बस झाली.
काय खराब झाला तर मला पुढच्या
हो दा, अर्धा करायचे आहेत. हो, अर्धा करायचे आहेत.
तो प्लेन वाला पास्ता संपला.
हे चिंच कशी आहेत? 50ला पाव.
पाहिजे ना, हे नाही ठेवतो काट्या काट्या.
काय काय तेच काय काय जा पपई घेऊया एक.
पपई घेऊया ना.
हो, गावठी केळं नाही दुकान आहे तिकडं आहेत ना, पण पपई
पपई पण आहेत गावठी दुकानात आहे.
मग तोच पाहिजे होते.
दुकानात आला तर ह्याला सांगा ना, मुलग्याला कॉलेजला येतो ना.
नाही, आता जातोय तिकडं, मी घेतो मग.
दुकान बंद आहे.
चुरून कांदा घेतलेला आहे बघा मस्त. घे, घ्यायचं आहे.
फ्लावर कसा विचारत होता?
तुझा फ्लावर कसा आहे? चला म्हणजे कांदे कांदे आणि बटाटे जरा बघूया. हो, कसे आहेत?
आणि बटाटे?
100ला. हो, बरेच दिवस नाही आलेलो आहे, बरेच दिवसाने फेरी होते. मंडळी मस्त की कांदे बटाटे devrukh मध्ये तुम्हाला जर काय कधी कांदे बटाटे घ्यायचे असेल ना, तर हे समोर जे मच्छी market आहे, हे सगळं मच्छी market आहे. अगदी मच्छी मार्केटच्या अगदी बरोबर समोर इथे ते आमचे कांदे बटाटेवाले बसतात. अगदी त्यांच्याकडे कधीही घ्यायचं. आमचे ते मित्र आहेत मस्त. आम्ही ठेवणीचे कांदे पण यांच्याकडूनच घेतले होते, अजूनपर्यंत कांदे होते आणि पहिल्यांदा त्यानंतर आता पहिले कांदे घेतले हो. ते ठेवणीचे कांदे होते ना. हो साहेब, ठेवणीचे कांदे बेस्ट होते, एक नंबर. पाव किलो पण कांदा खराब नाही झालेला त्याचा, एवढा कांदा भारी होता.
जर का बाजार अजून फिरून यायचा असेल ना तर ओझं जरा असेल पिशवी, तर यांच्या इथं आम्ही असे पिशव्या ठेवतो आणि मग बाजार फिरून येतो जरा. मग आता अगोदर बाजार फिरून आलोच होतो, पण तरीसुद्धा इथं पिशव्या ठेवलेल्या आहेत. जायचं आहे जरा मच्छी मार्केटमध्ये, बघूया मच्छीच्या मार्केटमध्ये फिरूया.
हे कसं आहे?
170. कसलं आहे लाकूड आहे की ते हे आहे
पाण्याने हे नाही ना होणार?
प्लायवूड जॉईंट केलेलं दिसते. नाही ना, नाही. दर बघ चांगलं दिसतंय, जाडं दिसतंय. कसं देणार हो, कसं देणार हो? आणि प्लास्टिकची अशी एक बुट्टी असते ना, बुट्टी छोटीवाली. हो नमस्कार.
काय म्हणाली होती माहिती आहे ना?
हा
200. चांगले आहेत ना?
सगळे सगळे
मला दे हा कट करून. मस्त आहे.
दांडोसा मच्छी घेतलेली आहे. या साईडला सगळे चिकनवाले आहेत सगळे आणि मधीच बसतात मच्छीवाले सगळे. या साईडला असतात ते वाटेवरती मच्छी देतात आणि या साईडला इकडे आहेत ना ते सगळे किलोवरती मच्छी देणार आहे सगळे. या साईडला 1 2 3 4 दुकान आहेत, सगळे किलोवरती मच्छी असते. एक मांदेलीचा वाटा घेऊया मस्त की, त्याच्यात लावा थोडी, कमीच वाटतात थोडी. अच्छा मांदेली घेतलेली आहे. हो नमस्कार. <laughs> काय म्हणताय? बाकी बरं आहेत ना? मंडळी कुंभार माऊली बघा आपल्याला पंढरपूरच्या वारीमध्ये होते. <laughs> मंडळी ही सुकी मच्छीचे बघा कशी मस्तपैकी ढिगारे लावलेले आहेत. त्यांच्याकडून कधीही बोंबील आम्ही घेतो मस्तपैकी, अगदी चांगलेच बोंबील देतात. आणि जर का नसले खाण्यासारखे तर ते स्वतःहून सांगतात की हे नका घेऊ म्हणून, आणि तसे बोंबील घेतात. पण थोडेसे बोंबीलला घ्यायचे आहेत, कारण सुकी मच्छी मला जरा त्रासदायक होते. पाहिजे ना, काय घ्यायचं आहे
हा बघा ना, ह्याच्यातलं आणि ते बोंबील.
तर कोळंबी आणि बोंबील जास्त नको आहे, फक्त हिच्यापुरतं. मी काय खात नाही आता पण हिच्यापुरतं पाहिजे. 100-100 रुपयाचे.
अच्छा, चांगला कुठला बोंबील आहे? हाच आहे. म्हणजे बरेचसे भाजी पण घेऊन झाले आणि काय लागणारी थोडी मच्छी पण घेऊन झाले. चला आता जाऊया घरी. थोडं स्टँडच्या इथं काम आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये थोडंसं काम आहे, तिथं जाऊया आणि मग तिथून स्टँडच्या इथून असं परत करून परत येऊया. याच मार्गे परत आंबवला जाऊया. चला सोबत राहा. हे एक छोटा इथं आहे मस्त की गोळा खातोय. हे काय नाव रे तुझं? हा भावेश. हा गोळा खातोय. थंडी आहे, चालू नाही झाली वाटतं अजून तुझ्याकडं. होय. <laughs> म्हणजे वाशीफाट्यावर थोडंसं चिकन जमायला काय वीर घरी, वीरसाठी थोडंसं चिकन घेतो. चिकन त्याला सांगितलेलं होतं कटिंग करून ठेवला, ठेवलं आहेस ना? किती 150 रुपये आहे? हे सलोनीनं बघा हे सगळं प्लेट वगैरे घेतलं आहे, सुरी वगैरे घेतले. Family vanilla pack, vanilla family pack आणलेलं आहे. चला घेऊया, चला सुरुवात करा. सगळ्या भाज्या वगैरे आणल्यानंतर काढतील, पण आधी जरा हे खाऊया. 1 2 3 4 5 बरोबर. ओके चला
सुरुवात करूया.
सुरुवात करा.